नमस्कार, Nirmalas recipe marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट असं कुकरमध्ये व्हेज सोयाबीन पुलावा करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला तयारी जी करून घ्यायची आहे ती सोयाबीन आपल्याला भिजत घालायचं. सोयाबीन भिजत घालण्यासाठी मी इथे गरम पाणी करून घेतलं. आता आपण त्यात सोयाबीन वड्या टाकून घेऊया. इथे मी 50 ग्रॅमच्या वर अशा थोड्या सोयाबीन वड्या घेतलेल्या आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यात अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलं. आता हे मीठ आपण चांगलं असं हलवून घेतलेलं आहे पाण्यात टाकल्यानंतर. आता हे बाजूला ठेवून देऊया झाकून. त्यानंतर मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ जुना आणि चांगला फुलणारा आहे, आपण खिचडीला वापरतो त्या पद्धतीचा हा मोठ्या दाण्याचा तांदूळ आहे. तो आपल्याला छान असा 2 ते 3 पाण्याने चोळून धुवून आणि बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण कांदा टोमॅटो अशी तयारी करून घ्यायची. 15-20 मिनिटांनंतर आपण बघूया इथे सोयाबीन भिजले का. हे पहा, हे वड्या छान अशा नरम झाल्या आणि फुगून छान आलेल्यावरती. अशा पद्धतीने आपण ह्या भिजवून घ्यायच्या. आता आपण कुकर ठेवूया गॅसवर. कुकर तापल्यानंतर आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. हे तेल तापल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं. काही खडे मसाले घालायचे. हे पहा, मी इथे 2 तेजपान, 1 चक्री फूल, 2 वेलची आणि थोडीशी दालचिनी, 2-3 लवंगा, 3-4 मिरे असा हा खडा मसाला घेतलेला आहे. त्यानंतर मी एक मोठ्या आकाराचा कांदा उभा चिरून घेतला, तो टाकून घ्यायचा. तो मिनिटभर आपण परतून घ्यायचा. त्यानंतर मी 2 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, त्या आपण तेलात टाकून घेऊया. आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहोत. 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे ही, ती घालायची. आलं लसूण छान असं परतून घ्यायचं तेलामध्ये. आता एक मोठ्या आकाराचा मी टोमॅटो घेतलेला आहे आणि अर्धी शिमला मिरची घेतलेली आहे. आपल्याला आपल्या आवडीनुसार भाज्या घालायच्या आहेत त्यात. तर मी आता त्यात एक बटाटा छोट्या आकाराचा गाजर आणि फ्लावर हे छान असं तुकडे करून मस्त धुवून घेतले. आता आपण ते टाकून घेऊया त्यात. अगदी थोडे थोडे घेतलेले आहे, कारण वाटीभर तांदळाचाच आपल्याला हा पुलाव करायचा, म्हणून मी हे सगळं थोडं थोडं घेतलं. आणखीन आपल्याला काही आवडत असतील त्या भाज्या आपल्याकडे असतील त्या घालू शकता त्यात. आता हे तेलात चांगलं परतून घेतलं. त्यानंतर ही सोयाबीन आपण पाण्यातून चांगली पिळून घ्यायची आणि ती टाकून घ्यायची त्यात. ते पण चांगले असे परतून घ्यायचे. इथे माझा हा कुकर थोडा छोटा वाटतोय, मी मोठ्या कुकरमध्ये आता हे सगळं टाकून घेते, कारण याच्यात मावणार नाही. हे पहा, मी इथे कुकर बदलला आणि मोठ्या कुकरमध्ये हे सर्व घातलेलं आहे आणि चांगलं परतून घेते. आता आपण सुके मसाले घालूया. त्यात 1 चमचा लाल तिखट, हळद, हा बिर्याणी मसाला आहे, आपण कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता, आणि 1 चमचा धना पावडर. एवढेच आपल्याला मसाले घालायचे, जास्त घालायचे नाही, कारण आपण खडा मसाला वापरलेला आहे. हे चांगलं आता परतून घ्यायचं. पाहू शकता इथे छान असे सगळे मसाले कोट झालेले आहेत भाज्यांना. त्यानंतर आता आपण तांदूळ घालायचा आहे. तांदूळ पण आपल्याला छान असा तेलात परतून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं आपण ह्या तांदूळ चांगला असा परतून घेऊ, म्हणजे हा पुलाव आपला मोकळा आणि छान होतो. तांदूळ परतवल्याने चवीला पण चांगला होतो. इथे छान असं आता आपण हे सगळं परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला यात पाणी घालायचं. तर 1 वाटी तांदळासाठी मी इथे 2 ते 2.5 वाट्या पाणी घालणार आहे, कारण तांदूळ जुना आहे म्हणून मी अर्धी वाटी पाणी जास्त घालणार आहे. हे पाणी आपल्याला एवढं बरोबर होईल. नवा तांदूळ असला तर आपण 1 वाटीला 2 वाटी पाणी वापरायचं. आता आपल्याला चवीनुसार याच्यात मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हलवून देऊया, म्हणजे मीठ सगळीकडे लागेल. इथे आपलं आता सर्व जिन्नस टाकून झाले, पूर्ण हे तयारी झालेली आहे. आता एक चमचा मी इथे साजूक तूप वरून टाकणार आहे, त्यामुळे चवीलाही छान लागतो आणि मऊसूत असा छान पुलावा तयार होतो. तर आपण नक्की घाला. आता आपण याला झाकण लावून 2 मिनटं झाकण लावून 2 शिट्ट्या करणार आहोत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी एक 10 मिनिटांनी हे कुकर उघडलं, थोडं थंड होऊ दिलं आणि मग उघडून बघितलं. हे पहा, अगदी मोकळा सळसळीत असा छान हा आपला पुलावा तयार झाला. चला तर मग आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, खूप छान चवीला एक नंबर होतो. सगळ्या भाज्या घालावा, त्यात सोयाबीन घालावा, मुलांना पण आवडतात हे असे पुलावा वगैरे भाताचा प्रकार. तर नक्की करून पहा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. भेटू आपण पुन्हा नवीन रेसिपीमध्ये.